सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
की लाल बावटे की, लाल झंडे की. आमच्या नावावर सातबारा झालाच पाहिजे. आमच्या नावावर सातबारा झालाच पाहिजे. लाल बावटे की.
Nashik जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आदिवासी किसान सभा, कम्युनिस्ट पक्ष आणि विविध शासकीय कर्मचारी हे योजनांचा लाभ लोकांपर्यंत पोहोचवणारे कर्मचारी आणि कार्यकर्ते हे पंचवीस फेब्रुवारीपासून ठाण मांडून बसल्यात. या शेतकऱ्यांचं सव्वीस फेब्रुवारीपासून ठाण मांडून बसल्यात. या शेतकऱ्यांचे सव्वीस फेब्रुवारीपासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात दिवसा आंदोलन करत याच ठिकाणी रात्री चूल पेटवून जेवण शिजवत इथेच रस्त्यावर मुक्काम आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात तब्बल वीस हजार आंदोलक सहभागी झाल्यात. या आंदोलनात महिला, पुरुष, युवक, युवती या सर्वांचा यामध्ये सहभाग आहे. आंदोलनात किसान सभा आणि माकप अग्रस्थानी आहे. दोन हजार अठरा, एकोणवीस आणि वीस या तीन वर्षात देखील तीन वेळा विविध मागण्यांसाठी या आंदोलकांनी आंदोलन केलं होतं. शासनाने या आंदोलकांची दखल घेतली असून त्यांच्या मागण्या मान्य देखील केल्या आहे. मात्र या मागण्या मान्य होऊ नये, त्याची अंमलबजावणी होत नसल्याने हे आंदोलन पुन्हा एकदा सुरू झालंय आणि हे आंदोलक आता रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळत आहे. आंदोलकांच्या या प्रमुख मागण्यांपैकी दहा त्यांच्या महत्त्वाच्या मागण्या आहेत. यामध्ये जमीन कसणाऱ्यांच्या नावे सातबारा, शेतकरी कर्जमाफी, शेतकऱ्यांना चोवीस तास वीज पुरवठा, शेतीमालाला हमीभाव, आदिवासींच्या नावे वनपट्टे, विविध शासकीय विभागातील कर्मचाऱ्यांना पेन्शन, अंगणवाडी आणि आशा सेविकांना शासकीय कर्मचारी घोषित करून त्यांना किमान वेतन देण्याबाबतच्या मागण्या घेऊन हे सर्व आंदोलक जिल्हाधिकारी कार्यालय आवारात ठिय्या मांडून बसलेत. शासनासोबत चर्चा सुरू असून देखील कोणताही ठोस तोडगा निघत नसल्याने हे आंदोलक आंदोलनावर ठाम आहे. किसान सभा माकप शेतकऱ्यांचं हे महामुक्काम आंदोलन Nashik च्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात सुरू असून याच ठिकाणी जिल्हा सत्र न्यायालय, मुख्य बसस्थानक आणि महाविद्यालय देखील आहेत. मात्र स्थानिक विभागात येणाऱ्या नागरिकांची देखील मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. तर यासोबतच स्थानिक महाविद्यालयात सध्या दहावीची परीक्षा सुरू असल्यामुळे या ठिकाणी विद्यार्थी आणि पालकांची देखील मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असल्याचं पाहायला मिळत आहे. आंदोलकांनी या संपूर्ण गैरसोयीची दिलगिरी व्यक्त करत स्थानिक नागरिकांची गैरसोय होत असल्याचं देखील मान्य केलं आहे. मात्र शासनानं आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी, अन्यथा आंदोलनाचा पुढील टप्पा हा जेल भरो आंदोलनापर्यंत पोहोचेल असा इशारा देखील आंदोलकांनी सरकारला दिला आहे. मात्र हे आंदोलन अजून किती दिवस चालेल आणि शेतकऱ्यांच्या या मागण्या पूर्ण होतील का? आंदोलक आणि सरकारमध्ये होणाऱ्या बैठका या अजूनही निष्फळ ठरत असल्यामुळं हे आंदोलन सुरूच आहे. सोबतच हे आंदोलक आणि सरकारची बैठक ही यशस्वी कधी होणार आणि या आंदोलकांच्या मागण्या पूर्ण होऊन हे आंदोलन नेमकं केव्हापर्यंत चालेल हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Jagar Jansthanसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.